कवठेमहांकाळ तालुक्याला ऐतिहासिक शिवकालीन वारसा आहे. अवघ्या 12 किलोमीटरवर सह्याद्रीच्या पर्वतरांगेचा पट्टा आहे. जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगर, निसर्गरम्य श्रावणी परिसर म्हणजेच जुना पन्हाळा अर्थात कुकटोळी येथील गीरीलिंगी डोंगर. बघताक्षणी मोहात पडावं असा नयनरम्य, मनाला भुरळ घालणाऱ्या हिरव्या शालूतील नववधूची दंडोबाच्या रांगेतील खट्याळ पण मंजूळ वारं आणि ती श्रावणातील सोमवारच्या भक्तांचा प्रचंड जनसमुदाय. तो सोहळा आल्हाददायक निसर्ग सौंदर्यानं पण पायात घुटमळले वाचून राहणार नाही. श्री छत्रपती शिवबाची पवित्र पावलं या गीरीलिंगी डोंगरावर, त्याचप्रमाणे परिसरास भूमिस्पर्शल्याचं पुरावे आजही या ठिकाणी आहेत. आजही इतिहास पुन्हा साक्ष देण्यास सज्ज असल्याचे दिसते. आज तबेल्याची पायभरणी, प्रचंड खंदक, सैन्याला पोचण्यासाठी 500 हेक्टर काळीभोर जमीन, पाण्यासाठी 12 होळ, सदैव मन प्रसन्न ठेवणारं आल्हाददायक वातावरण हे पुरावे शिवबाच्या बुद्धीच्या मत्सुद्दीपणाची साक्ष देत आहेत. गडावरून चारही बाजूला शत्रुसैन्यावर लक्ष ठेवून मुलखांची सहज टेहळणी करता यावी अशा प्रकारे गडाला बाजूनी जांभ्या दगडातील हेमाडपंथी कोरीव गुहा, सुसज्ज उंच ठिकाणाची निवड. जुना पन्हाळ्याच्या रांगेत निसर्गाच्या कुशीत गडाच्या वायव्येला एक पुरातन हेमाडपंथी कोरीव सुंदर शिल्पातील मंदिर. आज जांभा दगडात कोरीव गुहेत भली मोठी पिंड. या ठिकाणी असणाऱ्या विषयाचे महात्म्य कुकटोळी गावचे नागरिक वेगवेगळ्या दंतकथातून सांगतात. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूरहून भक्तजन श्रावण सोमवारी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी एकत्र येतात. खेळणी, मिठाईची दुकाने, शैक्षणिक सहली आणि मोठ्या जत्रेचं स्वरूप यामुळे प्राप्त होतं. भक्तांचा खीराचा महाप्रसाद सर्वांनाच मनसोक्त करून जातो. Youthleader न्यूजसाठी कवठेमहांकाळहून सनी लोंढे.
श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारी प्रतिवर्षाप्रमाणे दुसऱ्या सोमवारी ती यात्रा असते. कवठेमहांकाळ तालुक्यातील भाविक सांगली जिल्ह्यातील, कोल्हापूर जिल्हा, सातारा जिल्हा किंवा पुणा साईड ह्या सर्व भागातून इथं दर्शनासाठी लोक येतात.
दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ह्या ठिकाणी वरती 550 एकराचं पठार आहे आणि त्या पठारावर पूर्णपणे काळी जमीन आहे आणि चारी बाजूनं कडा आहे. तर ह्या ठिकाणाला जुना पन्हाळा म्हणून पण ओळखलं जातं. म्हणजे त्या जुना पन्हाळ्याची पाया खोदणी केलेली आज पण इथं काही ठिकाण बघण्यात येतात. पाया खोदणी केलेली आहे किंवा घोडा बांधण्याचं वगैरे जी पद्धत होती पूर्वी ते पण आज तिथं बघायला मिळेल. आणि
Audio Jungle. Audio Jungle.